छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सुयगाव तालुक्यात येत असलेल्या सावडदबारा सर्कलमध्ये बँक ऑफ महाराष्ट्राचे कर्मचारी शेतकऱ्यांना पीक कर्ज नाकारत असल्याचे वास्तव समोर आले आहे हा परिसर अजंठा पर्वतरांगेतील संभाजीनगर जिल्ह्याचा सर्वात शेवटचा भाग आहे सध्या पेरणीचा मोसम सुरू झालेला असून बी बियाण्यांसाठी सर्व शेतकऱ्यांना पीक कर्जाची आवश्यकता भासते परंतु महाराष्ट्र बँक वेळेवर कर्ज शेतकऱ्यांना कर्ज देत नसल्याने स्थानिक शेतकरी कमालीचे त्रस्त झाले आहेत शेतकऱ्यांच्या या समस्येसाठी शिवसेना उद्धव गटाचे सोयगाव तालुका संघटक गुलाबराव पाटील कोलते यांनी महाराष्ट्र बँकेवर मोर्चा नेऊन आंदोलन करत बँक व्यवस्थापकासह कर्मचाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले यावेळी आंदोलनकर्त्यांनी शेतकऱ्यांच्या समस्या तात्काळ निकाली काढण्याची मागणी बँक व्यवस्थापकांकडे करून याबाबत तात्काळ कार्यवाही न केल्यास लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे एमसीएन न्यूज मराठीकरिता बी एम गुरव जामनेर जाने पारे, जाने पारे, जाने पारे, जाने पारे। राहिले आमच्या सध्या आता आपण आजपर्यंत आपल्या तीनशे एकोणपन्नास लोकांचं ज्यांनी आपल्याला पैसे भरले त्यांना आपल्याला आठ टक्के वाढवण्याचा वापर येतो आपल्याला पूर्ण त्या लोकांना आपल्याला कर्ज दहा टक्के त्यानंतर जे काही कलबाती लागतील त्यांना सुद्धा आपण सवलत येतोय रिनचे काम समजा आपण नवीन लोकांचे वाटप चालू करतात आता राहायला विषय आता इथं बँक लावले पाहिजे रिव्हॉस करणारा गव्हर्नमेंट शंभर टक्के जास्त देत आपला इंडस्ट्रीश म्हणून तुम्हाला शंभर टक्के आज आवडेल त्याच्यासोबत बँक सुद्धा तुम्हाला दहा टक्के वाढत नाही जवळशी करून द्या माझी तुम्हाला विनंती आहे तुम्ही आम्हाला रिनव्हर आमदार

इस संख्या पर से अपन एक कदम हम करना नहीं यार अगर भी ये सेट किया था आप और कितनी एकेडमी तुम्हारे के अगर 3 एकड़ आवाज सेट तो माने के आगे जमीन चल रहा था जो वो समग्र ज्ञान का संबंधित लोकल का जगह आते सरकारी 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 कई कर्ज के लगभग 50000 परिवार बाहर जाते मतलब 100000 के बाहर यार रिश्तेदार के पार्टी यार व्यक्ति के पार्टी महीने त्याला पण असे बाबा ज्या व्यक्तीला त्या व्यक्ती नवीन कागदपत्र